नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता जे मृगबहाराचे तुम्ही बरेचसे मागच्या आठवड्यात 15 दिवसात व्हिडिओ बघितले, आता सुरू झाला आहे आंबे बहाराचा विषय. कारण आंबे बहारावर बऱ्याचशा बागा आता तानावर सोडण्यात आल्या लोकांच्या, काहींच्या आधी सुटल्या होत्या 15 दिवसाआधी आणि आता काही अजून सोडणार आहे 2-4 दिवसात. तर विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा मराठवाडा असो, या तिन्ही भागात जे आंबे बहार धरणारे शेतकरी बंधू आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर प्रत्येकाचे ताण देण्याची पद्धत वेगळी, तानाचं टायमिंग वेगळं आहे जमिनीच्या स्ट्रक्चरनुसार आणि कधी फुटतो त्या एरियामध्ये बाग त्याच्यानुसार. तर आपल्याला आता प्रत्येकाने प्रत्येक आपल्या एरियानुसार ते हे घ्यायचं आहे. व्हिडिओतून मी सांगेल ते. आता जिथे आपण अहिल्यानगरमध्ये हा व्हिडिओ बघतोय, मध्यम हलकं रान आहे. मध्यम हलक्या रानामध्ये 1-1.5 महिन्याआधी हा माल हार्वेस्ट झाला होता. याच्यावरचा आंबेबहार मालही भरपूर निघाला, जवळपास 1700-1800 कॅरेट माल निघाला 450-500 झाडामध्ये. आणि त्याच्यानंतर पाऊसच चालू होता, ओलावाच होता, पाणी दिलेलं नाही आहे पण ओलावाच भरपूर होता. आजही त्याला 1 फूट जर उकरलं तर ओलावा मिळेल. तर आता इथे ह्या बागेला बऱ्यापैकी ताण बसलेला आहे, जो की 70% आपण म्हणू. हे जे आता ओसाव्यातले झाडं आहे, इथे तुम्हाला काही पानं हिरवे दिसते, पण बरेचसे 80% 70%पर्यंत पानं पिवळे झाले आणि ते गळणारच आहे. आणि पानाला चिम पण आली. आणि कडाच्या लाईनला आता इकडे थोडंसं तुम्हाला कडाच्या लाईनला दाखवतो. कडाच्या लाईनला पानगळी जास्त आहे, तानाचा प्रकारही जास्त आहे. आणि हे बघा, हे जे आहे अशा प्रकारे पान उंडाळलेलं आहे. तर अशा ह्या बागेला आपण तानासाठीचं जे ट्रीटमेंट होती ती केली. आता याला फक्त पाणी द्यायचं राहिलं आहे, तर पाणी आपण 1 डिसेंबरच्या आसपास पाणी देणार आहे. आणि पाणी आपण इथे ड्रिपनेच देणार आहे, कारण फ्लोचं पाणी प्रॉपर बसत नाही. त्यामुळं पहिले दोन तीन पाणी ड्रिपने देऊन बाग फोडून मग फ्लोचं पाणी देणार. आता विदर्भातील शेतकऱ्यांसाठी की विदर्भातील शेतकऱ्यांना एवढा लवकर ताण बसणं शक्य नाही आहे. तो ताण कसा बसायचा हे मी 2-3 लोकांना फोनवर सांगितलं आहे, 1-2 ठिकाणी व्हिजिट करून सांगितलं आहे की पुढचे स्प्रे काय घ्यायचे, जे की 05234 मायक्रोट्रेन आहे, परत शेवटचा पर्याय म्हणून DP आहे, लिहोसिन आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला वापरायच्या आहे आणि ताण घडून आणायचं आहे. जे जानेवारी महिन्यात पाणी फोडणारे आहे त्यांनी थोडं थोडं एक 10-10 दिवस 15-15 दिवस आधी यायला शिका, कारण जेवढ्या लवकर फोडू आपण तेवढ्या लवकर बाग फुटून फुलं निघून ते सेटल होईल आणि हेवी टेम्परेचर यायच्या आत ते मोठे होऊन जातील. कारण होते काय की जानेवारी एंडिंगला जर पाणी फोडलं तर फेब्रुवारी एंडिंगला हेवी टेम्परेचर येते आणि बार टिकतच नाही. हे दरवर्षीचं रडगाणं आहे. आणि मग याच्यानंतर मेमध्ये वेगळा गळणार, परत सप्टेंबर ऑक्टोबरला वेगळं गळणार आणि याच्यामध्ये आपल्याला ॲव्हरेज दिसत नाही फळांचं. तर जितक्या लवकर त्याला ताण देता येईल आणि अशा गरमीमध्ये फोडून घेता येईल, थंडी आहे पण तेवढीच गरमी पण आहे वातावरणामध्ये, तर त्यामुळे असा ताण आणण्यासाठी तुम्हाला पुढच्या एक महिन्यामध्ये म्हणजे 15 डिसेंबरपर्यंत असा ताण आणून त्या ताणासाठी काय करावं लागेल हे मला विचारू शकता कमेंट्समध्ये अथवा व्हॉट्सअपला झाडांचे फोटो टाकून ताण देण्यासाठी एक महिन्यामध्ये ताण येण्यासाठी काय काय करायचं आणि ते आपण त्याची तयारी करून एक 10 ते 15-20 डिसेंबरच्या आसपास फोडूया. अजून काही तुम्हाला अडचणी वाटल्यास माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि कमेंट्स पण करू शकता. आणि तुमच्या आंबेबार धरणाऱ्या शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही योग्य माहिती मिळेल. धन्यवाद.